नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डेली GK डोजमध्ये मी अनिल फुले तुमचं स्वागत करत आहे. तर आपण डेली GKच्यामध्ये करंट अफेअर बघू आज. तर पंतप्रधान कोण आहे भारताचे? नरेंद्र मोदी. आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. आणि कितव्या क्रमांकाच्या? 15व्या. उपराष्ट्रपती कोण आहे? जगदीप धनखड. कितवे आहे? 14वे. भारतीय सेना प्रमुख कोण आहे? म्हणजे CDS, Chief Defence of Staff म्हणजे दुसरे, सॉरी, अनिल चव्हाण ते आहे दुसरे. आणि पहिले CDS कोण होते? जनरल बिपिन रावत. भारताचे पहिले CDS होते बिपिन रावत. भूदल प्रमुख कोण आहे? उपेंद्र द्विवेदी, 30व्या क्रमांकाचे. आणि वायुदल प्रमुख कोण आहे? अमरप्रीत सिंग, 28वे. नौदल प्रमुख कोण आहे? दिनेश कुमार त्रिपाठी, 26वे. तटरक्षक दल प्रमुख कोण आहे? परवेश शिवमणी, 26वे. CISF प्रमुख कोण आहे? राजविंदर सिंह भाटी. BSF प्रमुख दलजीत सिंग चौधरी आणि RPF प्रमुख मनोज यादव. SSB प्रमुख अमृत मोहन प्रसाद आणि SPG प्रमुख लव कुमार. CRPF प्रमुख ज्ञानेंद्र प्रताप सिंग आणि ITBP प्रमुख राहुल रसगोत्रा. आसाम रायफलचे प्रमुख आहे विकास लाखेरा. NSGचे प्रमुख आहे बी श्रीनिवासन. BROचे प्रमुख आहे रघु श्रीनिवासन. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजेच NCBचे प्रमुख आहे अनुराग गर्ग. NDRFचे प्रमुख पियुष आनंद. होमगार्डचे प्रमुख कोण आहे? राजेश निर्वाल. आणि NCCचे प्रमुख आहे गुरबीर पाल सिंग. CBIचे प्रमुख पबीन सूद. SPG प्रमुख आलोक शर्मा. NCC प्रमुख डबल आलेला आहे गुरबीर पाल सिंग. NSA प्रमुख अजित डोवाल, तिसऱ्यांदा यांची निवड झाली. आणि रॉचे प्रमुख आहे रवी सिन्हा. आणि NIAचे प्रमुख आहे दिनकर गुप्ता आणि EDचे प्रमुख आहे राहुल नवीन. ED म्हणजे होते Enforcement Directorate. Armed Forces Medical College, sorry, Services, Aarti Sarin पहिल्या महिला. संसद सुरक्षा प्रमुख अनुराग अग्रवाल आणि UPSCचे प्रमुख आहे प्रीती Sudan. Airport Authority of India Vipin Kumar. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन PT Usha हे पहिली महिला आहे. भाभा परमाणु रिसर्च सेंटर विवेक भसीन. नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल NGT Prakash Srivastava. केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड रवी अग्रवाल. नाबार्डचे अध्यक्ष KV Shaji. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद जय शाह. BCCIचे अध्यक्ष रॉजर बिन्नी. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग बी रामसुब्रमण्यम. ट्राय अनिल कुमार लाहोटी. SBI Challa Srinivasulu Setty.
राष्ट्रीय security depository limited NSDL Vijay Chandok. Council of Scientific and Industrial Research CSIR Nallathambi Kalaiselvi पहिली महिला. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण संस्था जनार्दन प्रसाद. इस्रोचे डॉक्टर व्ही नारायण. DRDOचे प्रमुख समीर व्ही कामत. CAG K Sanjay Murthy. CGA SS Dubey. भारताचे महान्यायवादी आर व्यंकटरमणी. फिक्कीचे प्रमुख हर्षवर्धन अग्रवाल. रेल्वे बोर्डाचे प्रमुख सतीश कुमार. RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा 26वे. राष्ट्रीय महिला आयोग विजया किशोरी रहाटकर म्हणजे विजया रहाटकर नववे आहे. News Broadcast and Digital Association Rajat Sharma. केंद्रीय दक्षता आयोग AS Rajiv. नीती आयोगाचे अध्यक्ष PM असतात म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. नीती आयोगाचे उपाध्यक्ष सुमन बेरी ह्या तिसरे आहे. तर पहिले नीती आयोगाचे उपाध्यक्ष होते ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam. सर्वोच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना. याप्रमाणे आपण करंट अफेअरमध्ये नियुक्त्या बघितल्या आहे. तर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.